नमस्कार मंडळी, कादंबरी स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण बनवत आहोत चटपटीत चरचरीत खमंग अशी लागणारी पापडाची चटणी आणि त्यासोबत गरमागरम चपात्यासुद्धा मी केलेल्या आहेत. चला तर पाहूया ही चटणी कशी बनवायची. इकडे गॅस पेटवला आहे आणि त्यावरती आता आपण पापड भाजून घेऊया. 4-5 पापड मी यावरती भाजून घेणार आहे. ही चटणी खूप चटपटीत आणि चरचरीत अशी लागते. उन्हाळ्यामध्ये काही खावंसं वाटत नाही तेव्हा ही चटणी नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. आता हे सगळे पापड भाजून झालेले आहेत, याचा चुरा करून घेऊया आपण. सगळ्या पापडांचा चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला. आणि आता यामध्ये एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा मी घेतलेला आहे, बारीक चिरलेला टोमॅटो घ्यायचा आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, तिखट घ्यायचं आहे. तिखट मी थोडंसं कमी घालते कारण हे तिखट खूप तिखट आहे. आणि यामध्ये कांदा लसूण मसाला थोडासा घालते, तो सुद्धा भरपूर तिखट आहे. तुम्ही कुठलाही मसाला घालू शकता. आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचे, पापडामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ बेताने घाला. आणि 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. आता यामध्ये अर्ध लिंबू चिरून पिळून घेऊया. खूप मस्त टेस्ट लागते या चटणीमध्ये लिंबाची, तर लिंबू अवश्य पिळा तुम्ही त्यामध्ये. आणि आता याला मिक्स करून घेऊया आणि आपली मस्त अशी पापडाची चटणी तयार झालेली आहे. खूप मस्त लागते ही चटणी. कधी भाजी बनवायचा कंटाळा आला असेल किंवा घरात भाजी अवेलेबल नसेल किंवा भूक तेवढी नसेल तेव्हा अशा वेळेस तुम्ही ही चटणी नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. मस्त कलर दिसतायत या चटणीमध्ये. उन्हाळ्यामध्ये भूक मंदावते आणि काही खायची इच्छा होत नाही, अशा वेळेस अशी ही चटणी तुम्ही नक्की करून पहा. अशी ही कलरफुल चटपटी चरचरीत चमचमीत अशी चटणी नक्की करून पहा आणि मी भेटते तुम्हाला आता नेक्स्ट रेसिपीमध्ये.